सेमीफायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये एकूण सहाच गाड्या पळतायत, त्यातली एक गाडी बाद झाली. आता पाच गाड्यांच्यात लढत चालू आहे. आड्याल सर्किट देव आहे, मध्ये वादळ देवराज आहे, पड्याल कबाल आणि छोटा शंभू आहे. अतिशय सुंदर आणि नितीनचं निर्वाद वर्चस्व. घ्या से सेमीफायनल सात लावून घ्या.
सेमी एक मध्ये सुंदर गाडी पळाली होती तेजाजी. या तेजा बैलाचे मालक आप्पासेठ वावळ खेड शिवापूर यांच्या या ठिकाणी भैयानगर बांबर्डेकरांना ऑनलाईन पाचशेचं बक्षीस आलं. भैयानगर वाटेगावकरांना ऑनलाईन पाचशेचं बक्षीस आलं. विकायटवर अपसिंगकरांना ऑनलाईन पाचशेचं बक्षीस आलं आणि समालोचन करत्याला ऑनलाईन पाचशेचं बक्षीस आलं. आप्पासेठ आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद.
घ्या सेमी सहा सात लावून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, बैलाचा किंवा सुट्टी मेकरचा पाय पट्टी असेल तर चालतोय, पट्टीच्या पुढे पाय असला तर निकाल नसतोय. आज आम्ही पुकारत नाही, पहिल्यापासून या ठिकाणी पुकारतोय. आजचं हे मैदान अखिल भारतीय संघटनेच्या नियमाला धरून आहे.
आयोजक घ्या की तुमच्या मागचे सगळे बाहेर काढा की.
चला मागा सरा आणि मागा सरून उभा राहा आणि मैदानाचा आनंद घ्या. आपण सुरक्षित, घरचे सुरक्षित. वळणार का गाड्या, वळणार का? वळवा गाड्या वळवा.